आज पिंपळगाव जोगा फाट्यावरती भव्य शेतकरी मेळावा झालेला आहे. काय पहिली प्रतिक्रिया आहे? आजचा बेल्हेपेक्षाही मोठा मेळावा आज या ठिकाणी झाला आहे. काय प्रतिक्रिया पाहिजे?
नाही, तो सगळ्यात महत्वाचा का तो कारखान्याच्या संदर्भातला शेतकऱ्यांचा मेळावा होता. डॉक्टर माने साहेबांनी या ठिकाणी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. ऊसाच्या वाढीसाठीचा तो कारखान्याच्या संदर्भातला मेळावा होता आणि नक्कीच त्याच्यातून शेतकऱ्यांना या परिसरामध्ये जो काय शेतकरी आहे, जो का ऊस या कमी प्रमाणात आहे, त्याच्यामध्ये वाढ नक्कीच या निमित्ताने या ठिकाणी होईल.
आता या पट्ट्यामध्ये आम्ही जरा लोकांशी चर्चा केली काही राजकीय भाष्यावरती, तर आदरणीय शरदचंद्रजी पवार असतील किंवा शेठबाबा असतील, या दोन्ही व्यक्तींवरती श्रद्धा असून सत्यशील शेरकर आमदार झाले पाहिजे अशी लोकांची भावना आहे. आपल्याला काय वाटतं?
नाही, नक्कीच मला असं वाटतं का आज जर तुम्ही जर आपल्या महाराष्ट्रातलं राजकारण जर बघितलं आणि आजची आपल्या जुन्नर तालुक्यातली जर स्थिती बघितली तर दोन हजार एकोणीसला पण मी काँग्रेस पक्षाकडं तिकिटाची मागणी केली होती आणि मी दावेदार आहे पक्षाकडं. आजही माझी मागणी आहे की मला तिकीट द्या आणि मला उभं राहायचं आणि महाविकास आघाडी आहे, पवार साहेब असतील, उद्धव साहेब असतील किंवा काँग्रेस असेल तर हे सगळे एकत्रित आहे आणि महाविकास आघाडीचा जो उमेदवार असेल त्या उमेदवाराच्या बरोबर मी असणार आहे. माझी तर पक्षाकडे मागणी तर नक्कीच आहे.
जर तुम्हाला शरद पवार गटाने उमेदवारी दिली तर तुम्ही घेणार का?
मला महाविकास आघाडीने उमेदवारी दिली तर ती मी घेणार आहे.
मग ती समजा आता उद्या जागा वाटपामध्ये जर असा दावा केला की लोकसभेचं तिकीट जर शरद पवार गटाला दिलं तर जुन्नर तालुक्याची जागा शिवसेना पण मागू शकते, असं जर झालं तर तुम्ही सेनेचे उमेदवार,
माझं म्हणणं काय आहे का शिवसेना जागा मागतोय, पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार पक्ष हा तिकीट मागतोय आणि मी काँग्रेस पक्षाकडे तिकीट मागतोय. ह्या तिघातून ज्यांना जागा जाईल त्याच्याबरोबर मी राहणार आहे आणि माझी पण मागणी काँग्रेस पक्षाकडे आहेच आहे.
जर जर तुम्ही जुन्नर विधानसभेचे उमेदवार असाल तर जनतेला काय आवाहन कराल?
काय आव्हान?
जनतेला काय आवाहन कराल?
माझं आव्हान एकच आहे का आता लोकसभेची विध निवडणूक येते, महाविकास आघाडीचे आपले उमेदवार खासदार अमोल कोल्हे आहेत. आपल्याला सगळ्यांना सेना असेल, पवार साहेबांचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा काँग्रेस असेल, या सगळ्यांनी एकत्र राहून आपल्याला लोकसभेचे इलेक्शन पार पाडायचे आणि त्यानंतर विधानसभेच्या जो महाविकास आघाडीचा उमेदवार असेल त्याला आपल्याला निवडून आणायचंय, एवढंच आव्हान करेल आज.
गेल्या वेळेला गेल्या वेळेला खासदार अमोल कोल्हे यांच्याबरोबर जुन्नर तालुक्यातून त्रिदेव म्हणून तुम्ही अतुल शेठ बेनके, संजयराव काळे तिघाही भक्कमपणे डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या पाठीमागे उभे आहात. आज तुमचे दोन शिलेदार ढासळलेले आहेत, तुम्ही एकटे खिंड लढवणार का?
हे विजयाचे खूण आहे, एक खासदार आणि एक आमदार, काळजी करू नका. चल.